नमस्कार मित्रांनो, नुकतीच देशात एक दुःखद घटना घडलेली असून पहलगाम येथे आतंकवादी हल्ला झालेला आहे. या हल्ल्यामध्ये अनेक लोकांचा जीव गेलेला असून एका सुप्रसिद्ध कलाकारावर देखील मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे तो कलाकार. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. दरम्यान या हल्ल्यामध्ये लोकप्रिय अभिनेते दिग्दर्शक प्रवीण तरडे देखील हादरलेले आहेत. मोठ्या पडद्यावर अभिनयाने सर्वांना स्तिमित करणारे, दिग्दर्शनाची जादू दाखवणारे अभिनेते प्रवीण तरडे यांनी या हल्ल्यात अत्यंत जवळचा माणूस गमावलेला आहे. सोशल मीडियावर एक पोस्ट करत अभिनेते प्रवीण तरडे त्यांच्या उद्विग्न भावना व्यक्त करताना पाहायला मिळाले. तसेच ते व्यक्तीची माफी देखील त्यांनी मागितलेली आहे. पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यात पर्यटकांना लक्ष्य करण्यात आलं. त्यामध्ये महाराष्ट्रातील सहा जणांचे निधन झाले तर अनेक जण जखमी झाले आहेत. मृतांमध्ये पुण्याचे संतोष जगदाळे यांचाही समावेश असून त्यांच्या मुलीसमोर, बायकोसमोरच त्यांना जीवे मारण्यात आलं. संतोष जगदाळे हे अभिनेते प्रवीण तरडे यांचे अत्यंत जवळचे मित्र आहेत. ही माहिती त्यांनी पोस्ट लिहित आपला जवळचा मित्र गमावल्याचं नमूद केलेलं आहे. आतंकवादी आज घरात आले. माझा जवळचा मित्र संतोष जगदाळे या हल्ल्यात गेला. मित्रा संतोष, माफ कर आम्हाला, आम्ही काही करू शकत नाही, अशी उद्विग्न पोस्ट लिहित प्रवीण तरडे यांनी ही दुःखद बातमी सर्वांना सांगितलेली आहे आणि जगदाळे यांची माफी देखील मागितलेली आहे. तेव्हा मित्रांनो, अभिनेते प्रवीण तरडे यांचे मित्र संतोष जगदाळे यांना आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.